एकोणीसशे छत्तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक भाषण लिहिलेलं होतं आणि हे भाषण होतं जातपात तोडक मंडळाच्या अध्यक्षपदाचं. जातपात तोडक मंडळामध्ये सर्व सदस्य हे सवर्ण होते आणि या सवर्णांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक निमंत्रण पाठवलेलं होतं आणि त्या निमंत्रणामध्ये असं म्हटलेलं होतं की तुमचा जातीअंताचा सिद्धांत खूप प्रभावी आहे असं आम्ही ऐकलेलं आहे. तुमचे जातीअंताच्या अनुषंगाने असलेले विश्लेषण आम्हाला ऐकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामुळे जातपात तोडक मंडळाच्या लाहोरच्या अधिवेशनाचं अध्यक्षपद आपण स्वीकारावं अशी आम्ही आपणाला विनंती करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही विनंती स्वीकारली. बराच प्रयास केला त्यांनी त्या सदस्यांनी आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही विनंती स्वीकारली आणि त्यांनी एक भाषण एकोणीसशे छत्तीसमध्ये तयार केलं आणि त्या भाषणामध्ये एक प्रमुख मुद्दा आलेला होता आणि तोच मुद्दा कालच्या दसरा मेळाव्यामध्ये pankaja munde यांनी उद्धृत केलेला आहे आणि त्यांनी त्या मुद्द्यावरती थोडासा भर दिलेला आहे. खरं तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे काही तेव्हा सांगायचं होतं ते आता काही लोकांच्या लक्षामध्ये यायला लागलेलं आहे. मग ते मनोज जरांगे असतील किंवा pankaja munde असतील, या दोघांच्याही ते लक्षामध्ये यायला लागलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी नेमकं काय नियोजन केलेलं होतं. pankaja munde यांनी त्यांच्या भाषणामध्ये काय म्हटलेलं आहे हे आपण एकदा ऐकूया.
नवदुर्गेनी काय काय केलंय? चंड मुंड सारखे राक्षस न्यास्तो नाबूद केले. रक्तबीजासारखा राक्षस, महिषासुरासारखा राक्षस संपवून टाकला. आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या रा-, जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यातला एकच महत्त्वाचा मुद्दा हेरलेला होता आणि तो म्हणजे जातीचा राक्षस. एकोणीसशे छत्तीसला लाहोरच्या जातपात तोडक मंडळाच्या अधिवेशनासाठी तयार केलेलं हे भाषण म्हणजे Annihilation of Caste. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीचा अंत कसा करता येऊ शकतो या अनुषंगाने भाष्य केलेलं आहे आणि तो एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाती अंताचा सिद्धांत आहे. ते फक्त भाषण नाही आहे तर तो एक सिद्धांत आहे आणि त्याला जर सुरुवातीपासून आपण वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की हा सिद्धांत आपल्या समाजामध्ये कशा पद्धतीनं अप्लाय करता येऊ शकतो. या सिद्धांताला वाचण्यापूर्वी आपण फक्त एक कास्ट इन इंडिया नावाचं जे बाबासाहेब आंबेडकरांचा एकोणीसशे सोळाचा निबंध आहे तो वाचला पाहिजे.
आपला मुद्दा असा आहे की pankaja munde यांनी जो जातीचा राक्षस त्यांच्या भाषणामध्ये सांगितलेला आहे तो राक्षस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीसला या लाहोरच्या जातपात तोडक मंडळाच्या अध्यक्षपदाचं जे भाषण तयार केलेलं होतं त्या भाषणामध्ये उद्धृत केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की caste is the monster. Monster म्हणजे काय तर राक्षस, समुद्री राक्षस असं देखील आपण त्याला म्हणतो किंवा महाकाय राक्षस असं देखील आपण त्याला म्हणू शकतो. जात हे एक महाकाय राक्षस आहे आणि ते तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळा आणू शकतं. तुमच्या प्रत्येक मार्गामध्ये तुमच्या समोर जर कोणी उभं असेल तर ती आहे तुमची जात. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुमचे जर मार्ग सुकर करायचे असतील, तुमचे जर मार्ग चांगले करायचे असतील तर तुम्हाला हा जातीचा राक्षस मारावा लागेल. pankaja munde यांनी कालच्या दसरा मेळाव्याच्या भाषणामध्ये हा मुद्दा उपस्थित केला आणि त्यांनी सांगितलं की मी दुर्गा मातेकडे अशी विनंती करते आणि लोकांच्या मनामध्ये, लोकांच्या हृदयामध्ये किंवा लोकांच्या मेंदूमध्ये असलेली जी जात आहे ती जातीचा राक्षस ठार केला पाहिजे. दुर्गेनं अनेक राक्षस मारलेले आहेत आणि तीच हा जातीचा राक्षस मारू शकते, अशी अपेक्षा pankaja munde यांनी व्यक्त केलेली आहे. पण हे सगळं त्या दुर्गेच्या भरोशावरती टाकून चालणार नाही आणि म्हणून पंकजाताईंना माझी विनंती आहे की फक्त दुर्गेच्या भरोशावर न राहता तुम्हीच दुर्गा होऊन का काम करत नाही आणि दुर्गा होऊन या महाराष्ट्रामधली, या देशामधली जात संपली पाहिजे या अनुषंगाने तुम्ही थोडंसं फिरलं पाहिजे, लोकांशी संवाद साधला पाहिजे आणि जात कशा पद्धतीने संपवता येईल याचा विचार केला पाहिजे किंवा जे जातीअंताचं काम करत आहेत त्यांना तुमच्याशी जोडून घेतलं पाहिजे किंवा तुम्ही त्यांच्याशी जोडले गेले पाहिजे. आणि जातीअंताचा हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम तुमच्या स्तरावरून राबवला पाहिजे. जर तुम्ही हे करत असाल तर तुम्हाला आम्ही दुर्गा म्हणायला देखील मागे पुढे पाहणार नाही, कारण दुर्गा जर राक्षसांचा नाश करू शकते, राक्षसांचा सर्वनाश करू शकते, राक्षसांना संपवू शकते, तर तुम्ही जातीला संपवू शकता. आणि म्हणून जर या लोकांना या जातीच्या बंधनातून मुक्त करायचं असेल तर तुम्हाला हा जातीचा राक्षस मारावा लागेल आणि पंकजाताईंनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा लागेल. पण त्या तसं करणार नाहीत, कारण त्यांचं जे राजकारण आहे त्या राजकारणामध्ये ही जात कुठे ना कुठे त्यांना सपोर्टिव्ह ठरत असते आणि म्हणून त्या तसं करणार नाहीत. हा भाषणाचा भाग झाला, परंतु प्रत्यक्षामध्ये जातीअंताच्या लढाईमध्ये उतरणं, जातीअंतासाठी काम करणं आणि जातीअंत करणं हे खूप महाकाय काम आहे आणि त्याच्यामुळं हे काम करणं एवढं साधं आणि सोपं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो सिद्धांत दिला तो सिद्धांत एकदा आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे आणि आपण या देशामधली जी जात आहे ती जात कशा पद्धतीनं हद्दपार करू शकतो याचा विचार आपण केला पाहिजे. पंकजा मुंडेंनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की दुर्गेनं या जातीचा अंत करावा, परंतु हे दुर्गा व्हायला कोणीच तयार नाही आहे. म्हणून माझी विनंती अशी आहे पंकजाताईंना की आपण जे विचार मांडलेले आहेत ते अतिशय चांगले आहेत, हे समाजामध्ये अतिशय प्रभावीपणे राबवणं देखील गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे, कारण नेतृत्व हे खूप महत्त्वाचं असतं.
जर आपला नेता जात मानत नसेल तर बाकीची जनता देखील जात मानणार नाही, पण आपला नेता जर जात मानत असेल तर बाकीची जनता देखील जातीला चिटकून राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि याचं उदाहरण देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सोळाच्या कास्ट इन इंडिया नावाच्या त्यांच्या शोधनिबंधामध्ये असं सांगितलेलं आहे की वॉल्टरचा एक सिद्धांत आहे आणि तो सिद्धांत हा अनुकरणाचा सिद्धांत आहे. त्याचं नेतृत्व त्याने ज्याला आदर्श मानलेला आहे ती व्यक्ती ज्या पद्धतीला चालते, ती व्यक्ती ज्या पद्धतीनं बोलते आणि ती व्यक्ती ज्या गोष्टींना फॉलो करते त्याच गोष्टीला त्याच्या पाठीमागची पिढी फॉलो करत असते. म्हणून तुमचा जर आदर्श मानणारा समाज जर तुमच्या पद्धतीनं चालू लागला तर जातीअंत लवकर होऊ शकतो, पण तुम्ही जर जात मानत असाल तर हा जातीअंत एवढ्या सहजासहजी होणं शक्य नाही आहे. आणि म्हणून वॉल्टरच्या सिद्धांताचं उदाहरण देत असताना, त्याचा संदर्भ देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जर एखाद्या नेत्याला समाजाने आदर्श मानला असेल तर त्या नेत्याने नेमके कोणते विचार स्वीकारलेले आहेत तेच विचार त्यांच्या पाठीमागची पिढी स्वीकारत असते. जर पंकजाताई जातीअंताचा विचार स्वीकारणार असतील, पंकजाताई जातीअंताच्या मुद्द्यावर काम करणार असतील तर त्यांना आदर्श मानणारे त्यांचे फॉलोअर्स देखील जातीअंतासाठी काम करतील. म्हणून याचं नेतृत्व खूप महत्त्वाचं आहे असं मी तुम्हाला म्हणतोय. हे नेतृत्व जर चांगलं मिळालं तर आपण या जातीअंताचा चांगल्या पद्धतीनं कार्यक्रम राबवू शकतो, परंतु जर नेतृत्व चांगलं मिळालं नाही तर हा कार्यक्रम कधीही यशस्वी होणार नाही. जर पंकजाताईंच्या मनामध्ये असा विषय असेल की जातीअंत झाला पाहिजे, जातीअंताशिवाय पर्याय नाही असं जर त्यांना वाटत असेल तर पंकजाताईंनी कंबर कसली पाहिजे आणि या जातीअंताच्या लढ्याच्या मैदानामध्ये उतरलं पाहिजे. जर पंकजाताई या जातीअंताच्या लढ्यामध्ये उतरणार असतील तर त्यांच्या नंतरची पिढी देखील या जातीअंतासाठी काम करू शकते, पण त्यांनी नेता म्हणून याच्यामध्ये काम केलं पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना देखील सांगितलं पाहिजे की आपण या जातीचा अंत केला पाहिजे, कारण हा जात नावाचा राक्षस मारल्याशिवाय आपल्यामध्ये एकोपा निर्माण होणार नाही. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलं होतं की या जातीच्या राक्षसाचा शेवट कोण करणार हे खूप महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचा सिद्धांत दिला. त्यांनी सांगितलं की जातीचा अंत कशा पद्धतीनं होऊ शकतो. त्यांनी तीन पर्याय सांगितले. एक म्हणजे इंटरकास्ट मॅरेज, दुसरा म्हणजे स्नेहभोजन आणि तिसरा म्हणजे जातीला आधारभूत ठरणारे जेवढे काही घटक आहेत, जातीचे जे पिलर आहेत ते पिलरच उद्ध्वस्त करणे. या तिन्ही मुद्द्यावरती भविष्यामध्ये काम करावं लागणार आहे. आणि म्हणून पंकजाताईंनी जो जातीअंताचा मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याचा शेवट करण्यासाठी पंकजाताईंना देखील आंतरजातीय विवाह, स्नेहभोजन आणि जातीचे पिलर उद्ध्वस्त करणे या तिन्ही पर्यायामधून जावं लागेल. आणि म्हणून त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, लोकांशी संवाद साधला पाहिजे आणि आपल्या कार्यकर्त्यांना देखील सांगितलं पाहिजे की आपल्याला भविष्यामध्ये या तीन मुद्द्यावर काम करायचं आहे आणि आपल्या देशामधला हा जातीचा राक्षस मारायचा आहे. असं जर त्या करू शकत असतील आणि ते जर त्यांच्या फॉलोअर्सला, त्यांच्या अनुयायांना सांगू शकत असतील तर जातीचा अंत लवकर झाल्याशिवाय राहणार नाही. पण ते जर फक्त भाषणापुरतं मर्यादित असेल तर या जातींचा अंत कधीही होणार नाही. आणि म्हणून ते प्रत्यक्षात कृतीमध्ये आणण्याचा हा कार्यक्रम आहे, तो भाषणाचा कार्यक्रम नाही आहे.
तो कृतीमध्ये आणण्याचा कार्यक्रम आहे. आणि जर हे कृतीमध्ये आलं आणि पंकजाताईंनी या तीन मुद्द्यावरती काम केले तर जाती अंत लवकरात लवकर होऊ शकतो. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की किमान जात नावाचा राक्षस आता पंकजाताईंना कळालेला तरी आहे. कदाचित भविष्यामध्ये या जात नावाच्या राक्षसाला मारण्यासाठी या तिन्ही मुद्द्यावरती त्या काम करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही सिद्धांत याच्यासाठी दिलेला आहे त्या सिद्धांताचं वाचन करतील आणि त्याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न देखील करतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता मनोज जरांगे पाटलाचा. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय कळालेले आहेत आणि कालच्या भाषणामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कुठला मुद्दा घेतलेला आहे याची चर्चा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूया. जातीअंताच्या या वक्तव्याबद्दल पंकजाताईंनी जे काही भाष्य केलेलं आहे त्या भाष्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जातीअंताचा सिद्धांत सांगणारं ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे भाषण मात्र वाचायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय भीम.